दाढी काढतो तसा.
ठीक आहे, घ्या ना टोपा थोडी.
सापा. याच्यानं सगळं जोडतं. खालती देवी बसलेली असतं, तिला आम्ही सगळं नैवेद्य दाखवतात. Hello guys, welcome to We Bhagat channel. आज आम्ही बनवणार आहे वजरी. पण मी वजरी आणली, फ्रीजमध्ये ठेवली, थंड आहे तिथून साफ करायची आता हिला. गरम पाणी करत ठेवले इथं, तर त्याच्यामध्ये मी आणि पप्पा आम्ही दोघं मिळून साफ करू.
सुरू घ्या.
का दिसत नाही तर ताट घे. उकळलं पाणी एकदम एकदम पका गरम लागतं करायला, तेव्हा त्याच्याने पाकाचा तो पाकल्यावर चम्मचची नाही तर सुरीशी असं असं काढायचं की त्याच्यावर सगळं ब्लॅक ब्लॅक येतं सगळं. आणि हा पण आहे ना कात, काय बोलतात
आतडी.
आतडीला एकदम करलेल्या पाण्यात टाकायचं, मग ते एकदम अशी फोल्ड होतं, तेव्हा तिला कटकट कटकट करून आतमधली घाण वगैरे काढायची. तुम्हाला दाखवू आम्ही घरी कसा करतात त्या. वाचले घाण येतं पण खायला चांगलं लागतं, त्याचा वास घ्यायला गेलेला. हे पाणी बघा एवढं उकळायला लागतं, एकदम गरम करायला लागतं पाणी. आता आपण हे वजरी याच्यात टाकू. एकदम अशी वाईट वाईट व्हायला लागतं भाकरीसारखी, तेव्हा ती बाहेर काढायची. ते सगळे बाहेर काढू. ते बघा एकदम कडक व्हायला लागतं ना, ते एकदम कडक झालं.
संपते नाही.
घेतो थांब. आता मी चिमटा घेतले, त्यातून काढता नव्हतं येत नाही, पाणी टाकलं पूर्ण पाणी असं करायचं नंतर. ते इथं काढले. या आत्रा जे आहेत त्या मी याच्यानं टाकतो पाण्यात, त्याच पाण्यात टाकतो. वजडी पप्पा बोलला आतडा बोलतो, याला आतडा बोलतो, याला कापल्यावरती वजरी होईल. आता तर सगळं एक साथ मी याच्यानं टाकतो. आणि या एकदम अशा, या पण एकदम अशा कडक व्हायला पाहिजे.
एकदम कडक होऊ दे. आता मी पण पप्पा इथं करते, मी पण दाखवू तुम्हाला करून.
झाली, एक झालं.
दुसरी वाली.
नंतर झालं झालं दाखव सगळे.
आले. असं एकदम काढायचं. गरम गरमच काढायचं असतं, मग थंड झालं निघत नाही. व्हिडिओ मम्मी काढते, तुम्हाला दिसत असेल असं बघा. आता दाढी काढतो तसं असं काढतो. गोलू, इथं बघी काय. यो बघ, इथं बघ. <laughs> दाखव मम्मी.
काय खाशील ना?
गोलू दाखव. गोलू इथे बघते ती. भारी आहे ना?
आम्ही सुरुवात आम्ही सुरुवात.
शी करते. गोलू आले बघायला. ते बोलतो शी शी आहे का? हा खालीच का बा? मस्त शी करते. कशा कडक कडक झाले एकदम. आता हे आपण साफ करायचे, याच्या आतमध्ये सगळी घाण बाहेर काढायची. मग दाखवतो ते काढतो बघ.
ही भाकर इकडे यान घ्यायला लागते.
सापा.
टोपा सगळी घ्यायला.
सापा गाईच. गोलूने उचलला असं वाटतं. गोलू, हातानं उचलून बघ ना असा बघ, त्याला खायचा <laughs> तसं नाही. त्याला त्याच्या आतमध्ये तिथली घाण आहे ना, ती अशी करून काढायची. आणि नेमकं काही ना काय करताना ते काळी टाकतात आणि त्याला उलटा करताना त्याच्यातली घाण काढतात. तर बघू काढू तसं नाही तर अशीच काढू. असं केलं पण नेमकं ज्याने एकदम क्लिअर, एकदम क्लिअर. काय हळदीला जाताना खायला, हळदीला काय एवढा साफ करत असते, घरी येत म्हणून करताना हॉटेल बिटेलला करतो ना, इथं करतो आम्ही. म्हणजे सगळेच करतात, जे घरी खाताना ते घरी करतानाच एवढा साफ, ते बाहेर खातात हळदीना वगैरे एवढा कोण नाही साफ करत बसत. खालेच ना गोलू हळदी गोलू ना पडत आमची मुंडी मुंडी. आता मी याला साफ करतो आणि नंतर मग पीठ करताना तुम्हाला दाखवतो. गोलूला पण करत ते बाबा याच्याने सगळा जोडता गरम पाणी.
इथे सगळं पसर सगळं.
सगळं. कसा दिसतो तुम्हाला? कसा दिसतो तुम्हाला?
होय.
साप, सापाची कात्री. आता संध्याकाळी खायला ये. का दाना टेस्टी किती लागतं, डाल बिल टाकून मस्त. गोलू यांचे बनवतच ना, गोलूला काय माहित ना.
त्यांची आई बनवायची.
त्यांची आई पहिले बनवायची, आता ना बनवत. आता सगळं आमची तर खायला येईल जर कळलं ना.
नाही बोलू.
हा, जा मोठ्या पाला बोलवतो पटकन जा.
ए, पोळी.
तिथं पप्पा साफ करते, ते मी करते पटकन पटकन.
सगळ्यांना कपडे घाल.
दोन वाजले राहिले.
हे बघ कशी मांजर बघ मागून कशी बघते.
दोन वाजले राहिले, दोन दोन साफ करतो.
दोन वजरे आणले, दोघं जण साफ करतो. पहिले मम्मी आणि पप्पा दोघं करायची, आता लास्ट टाइम मीने केली ती, मीने आणि पप्पाने दोघं, आता पण आम्ही दोघं करतो. काय झालं दोघींचं? हा? आवाज कमी कर. ये रे.
काय पण सांगते पोर.
आता खालती मम्मी कापते, मग दाखवते कशी कट करतो. आता इथं आमची साफ करून झाले. मम्मीने पण तर पहिल्यापासूनच कापायला घेतले. एकदम क्लिअर करायला लागतं. हे पण झालं. आता हे कट केल्यावर एकदा परत वॉश करू पाण्यात. तर बोलू आत्रा कापायला बसले हो मम्मी.
बोलू बसले वाटे आमचं ना बोलू. तुला खायचंय ना बोलू.
गोलू खाशील ना संध्याकाळी? एकदा टेस्ट करून बघ कसली भारी लागतो, तुला काय माहितीये?
नाही रे ते. लग्नाला खातो ना तू लग्नाला?
ना खात बोलतो.
तशीच असतो.
आता इथे मम्मी पप्पा दोघं पण डझन कापायला पटकन व्हायला पाहिजे म्हणून. थोडीशी घाण जी लागली ती मम्मी तिने साईडला केले. पप्पा ते आत्रा कापते आणि मम्मी तो जो आहे कोतला तो कापते. आणि मी इथे घेतले डाल, कारण की आपल्याला डाल वजरे बनवायचे आणि त्यासाठी डाल घेतले. आता हिला मी धुवतं आणि पाण्यात ठेवतो. संध्याकाळी तुम्हाला मी दाखवेन रेसिपी. डाल मी इथं गोलू बस मला दिसत असेल का नाही माहीत नाही. आले मम्मीचा फोन घेऊन बसले आमचे.
कामा नाही करतात का? भांडी नाही असते सगळी, तुला भांडणं असतात का? पहिले कशी असायची? आता ही मी पटकन धुवून घेते आणि दाखवते. पुढे दाखवते. तर वजरी कट करताना कट केल्यावर दाखवतो तुम्हाला, पूर्ण कट झाल्यावर दाखवतो कशी कट केली त्या. आता ही आमची वजरी कापून झालेली आहे.
पोर आले तुला पियाची बघ.
मम्मी आणि पप्पाने कापली. आणि त्याला परत एकदा वॉश करू, संध्याकाळी पण दाखवतो शिजले. तर ही आमची वजरी कापून रेडी झालेली आहे.
दोन नंबरची पोर.
हे बघा.
झालं का डाळ?
दाल पण ठेवले म्हणजे फुगत तिथं साफ करून, साफ म्हणजे धुवली 2-3 वेळा आणि मग ठेवले. ते हिला मी धरून आणि संध्याकाळी रेसिपी दाखवेल ती बघा कंटिन्यू पुढं
कशाला शिवाय सांग.
कंटिन्यू करू. आता मी घेतले वजरी बनवायला, कुकर ठेवली इथं, याच्यात मी आता तेल टाकतो. तुमच्या अंदाजान किती तेल तुम्हाला पाहिजे. याच्यात आपण टाकू खडे मसाले जे घेतले मी, तेजपत्ता, दालचिनी, ते जे सगळं जे असतं ते तुमचं नेहमीचा तो टाका. आणि टाकते मी याच्यात आता कांदा, 2 मोठा कांदा घेतले तर ते टाकते. गोल्डन ब्राऊन करायचं. मी घेतले याच्यात अद्रक आणि लसूण, तो मी ठेचून घेतो. बघा इथं कांदा आपला शिजतोय आणि थोडासा ब्राऊन ब्राऊन पण झाला आहे, वाफा येतो. असं झालं ना, मग याच्यामध्ये आपण अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकतो. आता मी याच्यात टाकतो अद्रक आणि लसूणची पेस्ट, ते ठेचून घेते, मिक्स मिक्स करायचं आहे. आपण तेलाने एकदम फ्राय करून घ्यायचं, म्हणजे भाजून घ्यायचं शक्ती करून. आता मी याच्यात टाकते सगळा मसाला. हा मसाला आपला जो घरचा नॉर्मल असतो तो घेतले, धना पावडर, हळद, गरम मसाला आणि लाल मिरची पावडर सगळं. ते होते फ्राय. आणि ही आपली वजरी धुवून घेतले मी नीट परत. आता मी याच्याने वजरी टाकते. आता याला नीट मिक्स करून घेते.
आता आपली वजरी नीट मिक्स करून झाले. याच्यावरती म्हणजे डायरेक्ट पाणी नाही टाकायचं, वरती प्लेट ठेवायची आणि पाणी टाकायचं आणि थोडंसं वाफ येऊ दे. मग नंतर मिक्स करून गरम पाणी करत ठेवले मी. जो पाणी याच्याने टाकायचं, नंतर सिट्या व्हायला ठेवायच्या. 2 मिनटं झालेले आहे. आता मी याला घाटा मारतो आणि याच्यात पाणी टाकतो. जे वरती पाणी केलं ते याच्याने टाकते मी. आणि जो गरम पाणी केलं थोडं. आता मी कुकरचं पाणी टाकलं आहे, कुकरचं ढाकण लावतो आणि एक सिटी व्हायला ठेवतो, कारण की वजरी जी आहे ती कवली आमची जराशी, म्हणून एकच. आता बाकी म्हणजे तुमच्यावर आहे, तुमची कधी शिजतं तर एक दोन घेतात, एक तीन शिट्या घेतात. मी एकच घेतो. एक सिटी झाल्यावर मी याच्यामध्ये डाळ टाकेल. आता आपली एक सिटी झाली, वाफ काढला कुकरचा, तर मी कुकर खोलतो. शिजले बरोबर. मी डाल डाल घेतली मी आता, मग कशी वगट टाकलेली ती याच्यानं टाकू. त्याच्यात डाल घेतली दोन, परत वेगळे पाण्यात याच्यानं टाकतो आणि दोन सिट्या घेतो परत. तर मागं वहिनी भाकरी बसते. खोबरा, मीठ आणि जो मटन मसाला आहे तो मी नंतर टाकेन. आता झाकण लावून आता परत दोन शिट्या ठेवतो. तर कॅमेऱ्याचा सेटअप चेंज झाले, तुम्हाला दिसत का नाही माहीत नाही. तर वहिनी भाकरी बसते, तर मी कुकरचं झाकण खोलतो. मी परत एकदा गॅस लावला, त्याच्यामध्ये मी मीठ आणि खोबरा टाकतो. मीठ, खोबरा, मटन मसाला. आता याला मिक्स करून घ्यायचे नीट एकदम सगळा. मी नंतर सगळं टाकून मिक्स केला. आता एकदा याला उकळ येऊ दे, नंतर गॅस बंद करतो. आपली डाल वजरी मस्त रेडी झाली.
रेसिपी कशी वाटली सांगा. आता मी नंतर देईन याला टेस्ट करायला दादा सांगा, मग ते सांगते. आता मी ही वजरी प्लेटमध्ये काढले आणि मी चालू खाली काकासना द्यायला. एक काकाला आणि पाच बाप्पासना, आईला. घे, खा न सांग कशी आहे.
पुढचा जर असं
खुर्च खुर्च बनवले. हा ना, मी देतो आईला. पडले असते आता. जर तुझ्यासाठी वजरी आणले मी.
हा, मग काय केलं?
वरची उचल, बारकी काय आतली ते. हा. काय ना सांग कशी आहे. हा, ही आमची आईला सगळं मान कोण बांधायला लागतं. खालती देवी बसलेली असतं, तिला आम्ही सगळं नैवेद्य दाखवतो, नंतर आम्ही खातो. आता काकू खुर्च्यांचं रसा देतं. आम्ही असंच काही बनवले म्हणजे सगळी एकमेकाला देत असतात.
एकटीच खाते ना मी.
खुर्स आणि चला आता जेवू. आता ही मी देतो भूमीचा ना माझ्या दरवाजा टोकाला. ही वरची उचल.
व्हिडिओ बनवासाठी.
बरं ना, सगळं दिली व्हिडिओ बनवासाठी. तुम्ही चोमू कधी कट केली? सगळ्यांना दिली. आता मी मना घेतले चवाला. मी खाऊन तुला सांगतो, म्हणजे मला माहिती मी बनवतो त्या भारीच लागतं. आता दादाच येतील, मग ते खातील, मग ते सांगतील कसा लागतं. आता मी येऊ खातो. पप्पाला दिले मी खायला. पप्पा टेस्ट करून सांगतो कशी.
मस्त आहे.
मीठ बीट सगळा बरोबर.
मीठ ओके एकदम लय भारी आहे.
आता मी आला दिले खायला. कसं झालं टेस्ट करून.
कसं आहे, मम्मीने बनवलं चांगलं असेल.
हो, राहू दे, मम्मीने बनवलं.
मम्मीने बनवलं.
मम्मीने बनवलं, तू नाही, तू बनवू शकत नाही, तुला येणारच नाही एवढा भारी.
बघली लोक व्हिडिओ बघून मोकली झाली.
एवढा भारी तुला येऊ शकत नाही.
पूर्ण व्हिडिओ बघले लोक, कोणी बनवले तर सांगा लोकांना.
रेसिपी तिनेच बनवली.
दाल वजरी तुला एवढं भारी येऊ शकत नाही.
बघला काही समजून जा, एवढी भारी बोलला म्हणजे कशी झाले.
बघा, चिकन बघा.
भारीच झाले. तर लाईक करा आवडली असेल रेसिपी तर. आणि मी दाल मुंडीची पण रेसिपी टाकले, ती पण बघा तुम्हाला बनवायची असेल तर. बाय.
एवढाच घ्यायची.